आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पंचांग म्हणजे काय, छापील पंचांगात कोणकोणती माहिती असते, पंचांगाचे श्रेष्ठत्व काय आहे. आपल्या हिंदू धर्मात अनादिकालापासून पंचांगाचा उपयोग केला जातो. त्यानुसारच दैनंदिन व्यवहार सुरू असतात. पूर्वी ही माहिती ऋषी, मुनी, ब्राह्मण, पुरोहित लिहून ठेवत असत. त्यानंतर सर्वांना सांगत असत. त्यानंतर छापील पंचांग सुरू झाले. आजच्या काळात तर सर्वच माहिती ऑनलाईन असली तरी देखील पंचांगाचे श्रेष्ठत्व मात्र कायम आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने देखील पंचांगाचे महत्त्व आहे. पंचांगात असलेली सर्व माहिती पूर्वी खेडेगावात ब्राह्मण, पुरोहित घरोघरी जाऊन सांगत असत. आज एकादशी आहे, आज चतुर्थी आहे असे सांगत असत. या व्यतिरिक्त देखील प्रश्न पाहत असत, भविष्य सांगत असत. आता शहरीकरणामुळे खेड्यात ब्राह्मण वर्ग कमी आहे, पण शहरात देखील ज्योतिष कार्यालय, समस्या मार्गदर्शन केंद्र याद्वारे हे कार्य सुरू आहे. या सर्वांचा मुख्य आधार असतो तो म्हणजे पंचांग. छापील पंचांगाच्या मुखपृष्ठावर सर्वसामान्यपणे शक, संवत, इसवी सन व संवत कोणते आहे हे लिहिलेले असते व श्री गणेशाचे चित्र असतेच, कारण श्री गणेश हा बुद्धिदाता, बुद्धी ज्ञान प्रदान करणार आहे. त्यानंतर पंचांगातील माहितीत विशेष दिवसाचे वर्णन असते. त्यानंतर वर्षभरातील स्थिती कशी राहील याचा अंदाज किंवा भविष्य हे संवत्सर फलात दिलेले असते. वर्षातील सणवार व कोणता ग्रह केव्हा कोणत्या राशीत प्रवेश करतो याबाबत वर्णन असते. त्यानंतर नवग्रह दशा व प्रत्येक ग्रहाची जपसंख्या किती, कोणते दान द्यावे याचे वर्णन असते. त्यानंतर अवकहळा चक्र असते. पूर्वी हे वर्तुळाकार स्वरूपात छापत असत, आता सरळ छापलेले असते. यात नक्षत्र, नाडी, योनी, गण, आराध्य वृक्ष, दान, देवता, मुख, दृष्टी, तत्व, संज्ञा, पीडा दिवस, चरणाक्षरे, चरणांक, चरणस्वामी, राशी व त्यांचे स्वामी, वर्ण, वश्य, तत्व ही माहिती असते. घातचक्र देखील पूर्वी वर्तुळाकार स्वरूपात छापलेले असे, आता ते देखील सरळ छापतात. यात राशी, महिना, तिथी, वार, नक्षत्र, योग, करण व वैरवर्ग दिलेला असतो. त्यानंतर वधूवरांचे गुणमिलन कसे करावे याबाबत मार्गदर्शन असते. गुणमिलन कोष्टक असते. यानंतर उपनयन व विवाह मुहूर्त दिलेले असतात. शनी व गुरुग्रहाचे राशीबदल, वास्तुशांती मुहूर्त व ग्रहणाविषयी माहिती असते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या या सणांची संक्षिप्त माहिती असते. त्यानंतर सुरू होते तिथी, वार, नक्षत्र, योग, करण हे केव्हा सुरू होतात व केव्हा समाप्त होतात याची माहिती.
चंद्र राशी समाप्ती व त्या दिवसाची संक्षिप्त माहिती, राशी कुंडली व नक्षत्रचरण समाप्ती दिलेली असते. त्यानंतर प्रत्येक राशीची लग्न समाप्तीची वेळ व कुंडलीच्या दृष्टिकोनातून ग्रहांची माहिती असते. ही सर्व माहिती चैत्र महिन्याच्या गुढीपाडव्यापासून तर फाल्गुन महिन्याच्या अमावस्येपर्यंत दिलेली असते. त्यानंतर पुन्हा गुढीपाडव्यापासून पुढील पंचांग सुरू होते, कारण हिंदू नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासूनच सुरू होते. यानंतर यावर्षी संक्रांत कोणत्या वाहनावर आहे याची माहिती असते व प्रत्येक महिन्याची चैत्रापासून फाल्गुनपर्यंतची ग्रहस्थिती, भौगोलिक स्थिती, पदार्थ, वस्तू यांची तेजीमंदी, पावसाचा अंदाज दिलेला असतो. थोडक्यात 12 महिन्यात स्थिती कशी राहील याचे भविष्य वर्तवलेले असते. यानंतर गोत्र, ग्रहण व विविध सणांबाबत शंका समाधान असते. यानंतर सूर्योदय, सूर्यास्त, होराकोष्टक, सणव्रतांविषयी माहिती असते. शौच अशौच म्हणजेच सूतकविषयी माहिती असते. अनेक वस्तूंची खरेदी विक्री केव्हा करावी याविषयी माहिती दिलेली असते. पंचांगातील बरीचशी माहिती ही दरवर्षी बदलत असते, म्हणून दरवर्षी नवीन पंचांग छापलेले असते. थोडक्यात पंचांग म्हणजे तिथी, नक्षत्र, वार, योग, करण ही 5 अंगे व त्यांची माहिती ज्यात मुख्यत्वे असते त्यास पंचांग असे म्हणतात. या पंचांगाच्याच आधारे किंवा मार्गदर्शनाने हिंदू धर्म संस्कृतीतील सर्व सण, व्रत, कार्ये, विवाह होत असतात. हेच पंचांगाचे श्रेष्ठत्व आहे. ज्योतिष शास्त्राच्या दृष्टिकोनातून अनमोल मार्गदर्शक आहे. हीच सर्व माहिती अनेक कॅलेंडरमध्ये देखील उपलब्ध असते. यामुळे प्रत्येक व्यक्ती देखील ही अनमोल माहिती जाणून घेऊन सर्वसामान्य निर्णय घेऊन आपले जीवन सुलभ व सुखकररित्या जगत असते. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.